नाशिक शहर आणि परिसरात काल रात्री सुरू असलेल्या संततधार मुसळधार पावसाचे पार्श्वभूमीवर नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं नागरिकांना सतर्कतेचे आवाहन करण्यात आलेलं आहे. पावसाचे पाणी धरणातून सोडण्यात येणाऱ्या विसर्गामुळे गोदावरी नदी, नंदिनी नदी काठच्या परिसरात पाण्याची पातळी वाढण्याची दाट शक्यता आहे. दरम्यान सातपूरमधील नंदिनी नदी नदीला पूर आलेला आहे. तसेच परिसरात विविध ठिकाणी घरामध्ये देखील पाणी शिरलेलं आहे. खूप ठिकाणी अनाउन्समेंटद्वारे मदतीसाठी संपर्क आणि सतर्क राहावा असा इशारा देण्यात आलेला आहे. नदीकाठच्या परिसरात राहणाऱ्या सगळ्यांनी खबरदारी घेऊन आवश्यक ती सुरक्षितता उपाययोजना कराव्यात असे आवाहन महापालिकेच्या आपत्कालीन व्यवस्थापन विभागाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. कोणतीही अडचण अथवा आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यास तात्काळ महापालिका यंत्रणा कक्षाशी संपर्क साधावा असे आवाहन मनपाच्या वतीनं करण्यात आलं आहे. एनसीएन न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.